Ladki Bahin योजनेबद्दल सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी आहे. तर लाडकी बहीण योजनेचे पुन्हा 3000 रुपये जमा झालेले आहेत. तर सर्व महिलांच्या बँक खात्यात आता जे काही 7500 रुपये जमा झालेले आहेत. जर तुम्हाला याचे जर पैसे जर मिळालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर 24 तासाच्या आत तुम्हाला जर पैसे याचे एक रुपया जर मिळालेला नसेल तर हे काम करायचे, तर 24 तासाच्या आत तुमच्या बँक खात्यात लाडकी बहिणीचे जे काही 7500 रुपये ते जमा होतील. तर पहिला इन्स्टॉलमेंट जे काही इथं तुम्ही बघू शकता, जे काही महिलांच्या बँक खात्यात 4500 रुपये जमा झाला होता. त्यानंतर आज जे आहे पुन्हा 3000 रुपयाचे जे काही अमाऊंट आहे, तर इथं SMS सुद्धा बघू शकता, जे काही SMS आलेले आहेत. तर सर्व महिलांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून जे काही लाडक्या बहीण योजनेचे पैसे जे आहे तिथं जमा करण्यात आलेले आहेत. तर हे दोन तुम्हाला काम करायचे, तर 100% 24 तासाच्या तुमच्या बँक खात्यात 7500 रुपये जमा होतील. तर पुन्हा जे काही लाडकी बहीण योजनेचे जर हप्ता जमा जर झालेला नसेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं ladki bahin yojana तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, तर आता सर्व महिलांच्या बँक खात्यात कालपासून 3000 रुपयाची रक्कम पुन्हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सर्व महिलांच्या बँक खात्यात आतापर्यंत जे काही 7500 रुपये जमा झालेले आहेत. त्याचप्रमाणे जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जे काही 1500 रुपये ते इन्स्टॉलमेंटसुद्धा मिळालेला नाही, 4500वाला ते मिळालेला नाही, जे आता काही 3000 रुपये आले ते सुद्धा मिळालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे आता जर तुम्ही नवीन नोंदणी केली तर एकदाच तुमच्या बँक खात्यामध्ये 4500 रुपयाची जे रक्कम आहे ते जमा होईल. तर आचारसंहितेमुळे नोव्हेंबर आणि ऑक्टोबरचे दोन्ही हप्ते एकत्रच म्हणजे सर्व महिलांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून इथं जे की 3000 रुपयाची रक्कम अशी मिळून जे काही 7500 रुपये सर्व महिलांच्या बँक खात्यात इथं जमा करण्यात आलेले आहेत. जर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर इथं तुम्हाला पात्रता अपात्रता अर्जाची प्रक्रिया, तर आता अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचा फॉर्म इथं नेऊन द्यायचा आहे. तर आता कोणत्या महिलांच्या बँक खात्यात त्याचे जे काही पैसे ते जमा झालेले आहेत, तर लॉग इन ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं कॅप्चा येईल, ते कॅप्चा तुम्हाला जसंच्या तसं टाकायचं आहे. जे की तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड जर नसेल तर तुम्ही इथून फॉरगेट पासवर्ड क्लिक here या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर कॅप्चा टाकून सेंड OTP या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा जो काही पासवर्ड आहे ते इथून चेंज करू शकता. पासवर्ड टाकल्यानंतर इथं जे काही कॅप्चा येईल ते कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं आपण कॅप्चा जे आहे टाकून घेऊया. त्यानंतर मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून घेऊया. त्यानंतर लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपलं जे काही लॉग इन आहे ते सक्सेसफुली होऊन जाईल. त्यानंतर आता कोणत्या महिलांच्या खात्यात त्याचे जे काही पैसे आहेत ते जमा झालेले आहे ते पाहण्यासाठी सर्वात पहिले तुमचा जो काही फॉर्मच्या समोर काय दाखवत आहे ते चेक करून घ्या. तर ॲप्लिकेशन यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, तर अशा सर्व महिलांच्या बँक खात्यात 3000 रुपये आता पुन्हा जे काही जमा करण्यात आलेले आहे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे.
तर लाडकी बहीण योजनेबद्दल तुमच्या फॉर्मचे पैसे जमा झाले की नाही, तर जमा जर झालेले असेल तर ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर भरपूर महिलांचे बँक पासबुक अधिक इनॲक्टिव्ह आहे, त्यामुळे त्यांच्या बँक खात्यात त्याचे जे काही पैसे आहेत ते इथे जमा झालेले नाही. तर लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला DBT link करून घ्या किंवा तुम्ही इथं चेक आधार स्टेटस तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर भरपूर महिलांचे अधिक फॉर्मचे जे काही बँक पासबुकला DBT अधिक लिंक नाही, त्यामुळे त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले नाही. तर तुम्ही पोस्ट ऑफिसचं खातं उघडून घ्या, DBT 24 तासाच्या आत लिंक करून घ्या. लिंक केल्यानंतर तुम्हाला जे काही लाडकी बहीण योजनेचे सरसकट म्हणजे उर्वरित जे काही सर्व हप्ते बाकी राहिलेले आहेत तर असे सर्व हप्ते एकत्र 7500 रुपये तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा करण्यात येईल 24 तासाच्या DBT link झाल्याच्या नंतर. तर इथं तुम्हाला ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा मोबाईल नंबर म्हणजे आधारला जे मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP येईल. कॅप्चा तुम्हाला इथे दिसत असेल, कॅप्चा जसाच्या तसा तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं आपण कॅप्चा जे इथं एंटर करून घेऊया. तर ते तुम्ही इथून कॅप्चासुद्धा रिफ्रेश करू शकता. त्याचप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. तर आज PM किसान आणि नमोचा हप्तासुद्धा जमा होणार आहेत. तर इथं आपण आधार नंबर टाकून घेऊया. त्यानंतर आधार नंबर टाकलेला ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे, लॉग इन विथ OTP ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही सिम्पलसा फंडा म्हणजे एअरटेल पेमेंट बँकचं जर खातं उघडलं तर त्याला DBT सर्वात फास्ट जी काही लिंक होते, तर त्याला लिंक केल्यानंतर 24 तासाच्या तुमच्या लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत जे जर तुमच्या खात्यात जमा झालेले नसेल तर लवकरात लवकर जमा होतील. जे की आता मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता OTP सुद्धा इथून सेंड झालेला आहे. तर इथं तुम्हाला रिसेंट OTPचं सुद्धा ऑप्शन आहे. तर इथं आपण OTP आलेला आहे, कॉपी आणि पेस्ट इथं करणार आहोत. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमची जी काही प्रोफाईल आहे ती इथं दिसेल. इन्फॉर्मेशन थोडी ब्लर केलेली आहे. तर इथं बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं थोडा पुढं सुद्धा लोडिंग घेईल. त्यानंतर आता तुम्हाला इथून दाखवेल की तुमच्या बँक पासबुकला ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे. इनॲक्टिव्ह जर असेल तर एअरटेल पेमेंटचं खातं उघडून घ्या, तर DBT link करून घ्या. जिथं कुठं तुम्ही खातं काढता, पोस्ट ऑफिसचं काढता, SBIचं काढता, कोणतंही काढायचं असेल तर लवकरात लवकर DBT link करून घ्या. तर यांनी जे आहे एअरटेल पेमेंट बँकचं खातं उघडलं तर तुम्ही बघू शकता यांचे जे काही पैसे आहेत लाडकी बहीण योजनेचे, तर SMS तुम्हाला आधीच स्क्रीनवरती दाखवलेले आहेत. तर सर्व महिलांच्या बँक खात्यात याचे जे काही 7500 रुपये ते इथे जमा झालेले आहेत. पहिला इन्स्टॉलमेंट, त्यानंतर सेकंड इन्स्टॉलमेंट जे काही एकदा 4500 रुपये, त्यानंतर जे आहे आता 3000 रुपये जे काही जमा झालेले आहेत. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.